स्वराज्याच्या सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की फोटो शेशन साठी आपण कृपया गर्दी करू नका आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्त्वाचं आहे त्यामुळं आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण जागा सोडा सामाजिक स्थळापासून थोडंसं बाजूला या सर्वांना विनंती आहे आपण आपल्याची काळजी घ्यायची आहे आणि नव्हे तर ज्यांना दर्शन घ्यायचं आहे कृपया रांगेतच या ज्यांना बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदक्षिणा घाला अशा प्रकारचे सर्व शंभर विनंती आहे या ठिकाणी शासकीय पोलीस अधिक पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब हे उपस्थित आहेत गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं बोलू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वप्नील राहणे स्वप्नील राहणे पुढे कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसरात समोरच्या झाडाखाली आपल्या लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे स्वप्नील राहणे हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज सर्व आपण पाहिजे नावाऱ्यामध्ये जाणार असाल कृपा करून करावी जायचं राहत असेल कृपा करून एका बाजूने द्या त्यांची वारंवार खट्टा अवयल म्हणजे गलिच्छ त्यांच्या संपूर्ण आयुष्य आज तीच तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो पुरुषांच साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज, महाराज राजमाताजीचा अनेकदा मी सांगून सुद्धा एक माझं मत नाही सर्वांचं मत आहे तर अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते हे मागास सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षण लाव लागली लाग लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मगकावचा केला अट्रॉसिटीज ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असं ते म्हणतं आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना म्हणजे त्यांचा अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणला पाहिजे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातून संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर बरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज आधारस्तंभ समाजी काय बोलू शकतो ज्या आधारस्तंभ ज्या लघुपुरुषांमधून महापुरुष जन्माला आले दत्त वाजे त्यांच्या स्मजनासाठी कसे वाजे अनेक मोठ्या करण्यात तरतूद पण साध एक एक अजूनपर्यंत एक छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवर एक स्मारकासाठी एक रुपये सुद्धा अजूनपर्यंत तिची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखडला ना एक मिनिट त्याला तरतूद मला बोल्यानंतर बोलाल आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना <coughs> तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना युग आणि येते अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही पण त्यांच्यामुळं इथे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासनमान्य इतिहास प्रकाशित झाला चांगलाय पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना ज्या जो मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष सकाळी आपल्या जीवापत्र होत कोणतरी दिसलो असतो जीवापत्र कृपा करून या ठिकाणी त्याचबरोबर समोरच्या बाजूला घेऊन यायचंय त्यांच्याकडे सकाळी मुक्कापद यात्रेचं ज्वलापात्र होत ते रेखाबाई ज्वलापात्र आपण त्या ठिकाणी समोरच्या बाजूला ते कार्यकर्ते आपण त्यांच्या पाहिजे समोर करायचं अशी घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम बुद्रुक या ठिकाणचे कार्यकर्ते स्वतःच्या ज्वलापात्र आपल्यापासून असेल तिथे द्यायचे तर मुंबई सारख्या ठिकाणी मोठ जोडी जागा आहे

अलीकडे आपण जे पाहतो मायग्रेशन शहरामध्ये त्यांच्या गावांमध्ये अभिषेक बंद होईल सर्वांनी नोंद घ्यायची आणि शासन मान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एखादा असतो कलाकार असतात अलीकडे भरपूर कलाकार कादंबऱ्या लिहित ही माझी कल्पना होती तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण ती लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड संपूर्ण इतिहासकार पाहिजे स्क्रिप्ट जे करून हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे आहेत त्यांनी दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर करायचंय त्यांना दर्शन घ्यायचंय त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र आहेत आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं आमचा या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच वेळात ज्या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब पुणे ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब योग्य ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य यांचं वेचलं का असं आहे का

आपण थोडं जाऊ शकता नोंद घ्यायची माल धर्मवीर नावाची मालिवेशन बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायची महाराजांना गुरुस्थानी देऊन आपण वारकरी आपल्याला वारकरी व्हायचं आणि इच्छा असते त्या वारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जे विकृतपणा जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर काल नित्यपूजा बसणार त्या नाव गरज असेल परिसराच्या समोरच्या असतील मागण्या अजून काय मागण्या आहेत या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्द्यावरच हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्राच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढला वाघ आहे ती समाधी समाजी जा एक लक्षात त्यात आता अनेक विद्वत्त विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आता कृती येत नाही माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही त्याच खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्याशी एक जा लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं तो ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदे या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे कुठला जसं मोकळच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत त्याच्यात काय हात कोणी पकडलाय काढले जाते त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण होतंय लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पडून द्या त्याचं उदातीकरण कोण फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझा बोललोच आहे ना